Good morning guys. Say say good morning, good morning, good morning, good morning guys. Welcome back to our channel. तर आज भरपूर दिवसांनी आम्ही व्लॉग टाकत आहोत. दिवस झाले आम्ही व्लॉगच टाकला नव्हता. दररोजच्या बिझी शेड्यूलमुळं थोडंफार व्लॉग करणं आणि अपलोड करणं कठीण जात होतं. तरी आज आम्ही चार ते पाच दिवसाचा ब्रेक घेऊन चाललेलो आहे. पहिला कुठे चाललो आपण? त्र्यंबकेश्वर नाशिकला, आणि त्यानंतर आमचा प्लॅन आहे उज्जैनला जाण्याचा. तर त्या व्लॉगचा जो काही प्रवास असेल, जे की जी काही जर्नी असेल, ते आम्ही या व्लॉगमध्ये अपलोड करणार आहोत. कार घेऊन, न्यू कार घेऊन ऑलमोस्ट तीन चार महिने झाले होते, कधी आम्ही बाहेर गेलो नव्हतो या क्ला कारने. ॲक्च्युली ही आहे आमची इलेक्ट्रिक कार. अरे, हे चार्जिंग सॉकेट असंच ओपन राहिले. तर या कारने आम्ही पहिल्यांदाच लॉंग ड्राईव्हला जातो आहे. हाय हाय हाय. अपेक्षा पण आलेली आहे बॅग घेऊन, हेवी बॅग घेऊन आलेली आहे अपेक्षा. Welcome welcome. Ganpati Bappa
Morya.
बोल ना. मोरे. अरे काय खाते सकाळ सकाळी? चकली खाते? काय खाते इवा? बापरे, इवा डोसा, डोसा खाते. डोसा कुठे? डोसा नाही येते. डॅडाला देत नाही का? डॅडाला देत नाही, देत नाही, हा देत नाही. दोन्ही टायर मध्ये प्रेशर कमी असल्याचा अलार्म वाजतोय कंटिन्युअस. भरपूर दिवस झाले हा अलार्म वाजतोय. हवा मला समजत नाही सेन्सर खराब आहे का काय. हवा तर आहे, प्रेशर तर आहे, पण तरी पण एकदा जाता जाता चेक करून घ्यावं म्हणतोय. मला ऑलमोस्ट जायचं आहे सिक्स हंड्रेड किलोमीटर लांब सोलापूर पासून. तर ही आहे इलेक्ट्रिक कार. तर याच्यामध्ये हंड्रेड पर्सेंट ज्यावेळेस आपण चार्ज करतो तर ते ऑलमोस्ट जाते फोर हंड्रेड किलोमीटर्स. तर जाता जाता मला एकदा चार्जिंग तर करावीच लागेल याची. हवा भरूनही तरी पण ऑलमोस्ट सेन्सर इंडिकेटर अजून पण प्रेशर कमीच दाखवत आहे.
इवा, इवा, काय चालू आहे इवू?
Twinkle twinkle.
Actually आता जिथे आम्ही चाललोय नाशिकला, तर ॲक्च्युली सोलापूरपासून दोन रूट आहेत नाशिकला जाण्यासाठी. एक आहे अहिल्यानगर मार्गे म्हणजे अहमदनगर मार्गे आणि दुसरा जो आहे तो छत्रपती संभाजीनगर मार्गे. ॲक्च्युली दोन्ही रूट ऑलमोस्ट तेवढंच डिस्टन्स आहे, पण विषय काय होतो की अहिल्यानगरचा जो रस्ता आहे तो थोडा जरा कच्चा आहे, अजून वर्क चालू आहे राहुरी मार्गे जाताना. आता हा जो संभाजीनगरचा जो आहे तर हा स्ट्रेट रोड आहे आमच्या सोलापूरपासून ऑलमोस्ट सगळा एकदम सुपर फास्ट रस्ता आहे. आणि त्याचबरोबर याच्याबरोबर औरंगाबाद नंतर डायरेक्ट समृद्धी महामार्ग पण लागतो. तर एकदम असा छान रस्ता आहे जेणेकरून टाइम पण वाचेल, तेवढंच डिस्टन्स कव्हर होईल पण टाइम पण वाचेल, म्हणून आम्ही सध्या चाललेलो आहे संभाजीनगरच्या रस्त्याने. अजून एक गोष्ट दाखवू का तुम्हाला? तर हे आहे फेमस हॉटेल भाग्यश्री. अरे गर्दी कमी झाली काय? हा? तर हे होतं धाराशिवचं फेमस हॉटेल भाग्यश्री. बीडच्या थोडं पुढं आलेलो आहे. तर गाडीची रेंज ऑलमोस्ट आता one hundred twenty six kilometre आहे. पुढे पण आहे चार्जिंग पॉईंट, पण तरी पण म्हटलं रिस्क नको, चार्ज करून घेऊयात. एक जवळच स्टॅटिकचं ई व्ही पॉईंट आहे, चार्जिंग पॉईंट. बघूया अवेलेबल आहे, वर्किंगमध्ये आहे का नाही, काही आयडिया नाही. हा इथं दिसतो तर पॉईंट, बघू आता ऑफ आहे का ऑन आहे, काहीच माहिती आयडिया नाही. चार्जिंग करा या या चला.
इवा, हा काय करते तू?
इकडे इकडे इकडे.
चार्जिंग करते? बर,
Yes yes yes
डॅडाला हेल्प करते तू?
connected.
काय झालंय? हा चार्जिंग. इवा, तुझ्या हातात काय आहे? हातात काय आहे तुझ्या? त्या हातात काय आहे तुझ्या? काय आहे? अरे बापरे.
एक मिनिट हा, एक मिनिट इवा, थांबा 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 थांबा. अरे चार्जिंग पॉइंटला गाडी चार्जिंगला लावली आम्ही, त्या तिथे ह्या इथे चार्जिंगला लावली. आणि इवा बघा काय मस्ती चालू आहे इवाची. काय चालू आहे? कुठे आहे इवा? इकडे काय तिकडे? हा कम माइट बी आता जर हे फुल चार्ज झाले तर जाईल आम्ही डायरेक्ट नाशिकपर्यंत. ऑलमोस्ट जायलाच पाहिजे. तर एक अर्धा तास लागेल मला फुल चार्ज होण्यासाठी. अपेक्षा काय करते बघू चला. अपेक्षा काय करते? अपेक्षा अपेक्षा काय करते? बापरे, काय चालू आहे? काय चालू आहे इवा? बाबा बाबा बाबा, पेरू पेरू कटिंग. तर औरंगाबाद क्रॉस केले आता आम्ही, तर समृद्धी महामार्गावरती चाललेलो आहे आता. खूपच छान असं समृद्धी महामार्ग आहे, सिक्स लेन आहे मे बी. पूर्ण शांत सरळ एक्सप्रेस वे आहे. झोप लागायची चान्सेस भरपूर आहे त्या एक्सप्रेस वे वरती. म्हणूनच एक्सप्रेस वे वरती येण्यापूर्वीच मी कॉफी पिऊन आलो, जेणेकरून झोप. हम्म इकडे बघ, डाड्याकडे डाड्याकडे नाही, डाड्याकडे बघत नाही. हा इकडे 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 इकडे. यम्मी. फायनली सिक्स सेवन आवर्सच्या जर्नी नंतर नाशिकमध्ये पोहोचलो आहे. आता रूममध्ये एंटर करत आहे. इवा कम, चला. कुठे आपली रूम? फाय झिरो नाही, फाय डबल वन. चला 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 चला. कुठे आहे आपले रूम? नाही, इथे नाही, इथे नाही, इथे नाही. चला. अरे बापरे, फाय डबल वन. या इथे आपली रूम आहे. कीज कुठे आहे? कीज घ्या, कीज घ्या.
Eva, open the door.
इवाला द्या, इवा करते. इवा ओपन करा. अरे बापरे, कसं काय शिकले इवा? हा टॅप करायचं कसं काय माहित तुला? हा
माहिती दे दे इकडे की तुझं करते सगळं.
इवा कसं काय जमलं तुला हे? हा एक बापरे, काय इवा? हाय. ए ए ए ए ए ए तरी आहे रूम.
आणि हे आहे वॉशरूम. लगेज. इवा,
एक मिनिट एक मिनिट.
काय पाहिजे रूम सर्व्हिस?
खरंच कॉल आला का तुला?
About about
वरती ये. त्यांना सांग काय पाहिजे तुला. बॉल. मग तू सांग ना त्यांना बॉल पाहिजे म्हणून. हम्म बॉल पाहिजे.
बॉल पाहिजे तुला इथं? अजून काय पाहिजे? मार पाहिजे? मम्माच्या हातचा मार पाहिजे का?
हम्म
शूज रिमूव्ह करा.
शूज काढून द्या, शूज काढा.
अरे वा, येते तुला इवा शूज काढता येते तुला?
निघत नाही तुला.
तू आता बिग गर्ल झाली ना?
मोबाईल पडते.
आले बाबा.
तर आत्ता जस्टच बाहेरून आलेलं आहे जेवण करून, डिनर करून. खूपच दगदग झाली, धावपळ झाली आजच्या दिवसात भरपूर. नाही नाही म्हटलं ते almost seven to eight hours drive केलं. हे आमचं बाळ कसं झोपी गेलेलं आहे. तर आजच्या दिवसापुरता हा माझा व्लॉग एवढाच राहील. तर आजचा हा दिवसाचा व्लॉग मी इथं एंड करतो. जर तुम्हाला आमचा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.